आपण जर बघितलं की आमचा प्रभाग क्रमांक बावीस जो आहे काशेवाडी डायस प्लॉट ह्या प्रभागामध्ये म्हणजे त्र्याहत्तर हजार मतदान त्या ठिकाणी आहे असं असताना ज्या माध्यमातून सगळे दुबार नाव असतील किंवा आमच्या प्रभागांमधले बावीस मधले मतदार काही प्रभाग क्रमांक का सव्वीस असेल तुमचं समता भूमी मध्ये काही प्रभाग क्रमांक का एकवीस मध्ये असेल मार्केट यार्ड त्या ठिकाणी काही प्रभाग दुसऱ्या प्रभागामध्ये असेल असे वेगळ्या वेगळ्या आमचे मतदार पलीकडे गेलेत पलीकडचे मतदार आमच्याकडे आलेत आणि दुबार नाव हे अनेक निवडणुकींमध्ये आपण बघितलं की छोट्या मोठ्या प्रमाणात त्या चुका होत असतात किंवा परंतु आमचे त्र्याहत्तर हजारापैकी जवळ जवळ त्या ठिकाणी आपण जर बघितलं की डुप्लिकेट जे मतदार आहेत मी सगळं तुम्हाला हे डिस्ट्रीब्यूट करतोच नंतर की डुप्लिकेट मतदार आहे ते आमच्या डायस प्लॉट आणि काशेवाडीमध्ये तीन हजार सहाशे डुप्लिकेट मतदार आहेत त्याची यादी सगळ्यांची त्या ठिकाणी आहे काही मतदार आहेत त्यांची फक्त सिंगलच नाव आहेत म्हणजे त्यांची नावं जी आहेत ते एकच एकच नावाने मतदार आहेत ते आता याच्यामध्ये जर आपण बघितलं आदिल आणि फहीम कोण आहेत शेख आहे खुरेशी आहे का नाही खान आहे काहीच माहित नाही हे बघितलं फहीम आणि सलीम अशी फक्त एकच नावाची त्या ठिकाणी मीना आणि किशोर मतदाराचं नाव मीना आणि वडिलांचं नाव किशोर कोण आहेत मीना साळवे कांबळे जाधवेत शाय काहीच पाहित नाही असे अनेक त्या ठिकाणी आहेत डुप्लिकेट नावं डुप्लिकेट नावं जर आपण बघितली तर त्या ठिकाणी जी मी सांगितली आमच्या इथली तर तीन हजार सहाशे साशे नाव आहेत त्यातले काही नावांची तर जर, जर आपण प्रकार बघितला की मोठ्या प्रमाणात वेगळे एकच नाव आता एकच मी तुम्हाला त्यातलं उदा खूप उदाहरण देऊ शकतो पण प्रेस कॉन्फरन्स खूप मोठी भाटिया हरमित सिंग गुरुदत्त सिंग हा एक व्यक्ती हा त्या ठिकाणी चार वेळा नाव आले एकाच आणि एकाच समजा वेगळ्या वेगळ्या याद्यांमध्ये कुठंतरी कोपरात नाव आलं तर समजूत शकतो ना एकाच पानावर एकाच मतदार यादीत चार वेळा नाव आले जरा त्याच ही यादी भाग क्रमांक एकशे सत्तावन आहे त्याचं जे आता महानगरपालिकेने अजून याद्याच्या अनु भाग क्रमांकाने याद्या फोडल्या नाहीत अनुक्रमांक नंबर वाईज दिलेत त्याचा अनुक्रमांक नंबर पहिला तीन हजार आठशे सत्त सत्याहत्तर तीन हजार आठशे सत्याऐंशी अठ्याहत्तर तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी आणि तीन हजार आठशेऐंशी म्हणजे बाजूबाजूलाच आणि ही त्याची विधानसभेची त्याची यादी तुम्ही बघितलं की एकाच पानावर चार वेळेस त्याचं नाव आहे वय पण सेम आहे पत्ता पण सेम आहे फोटो पण सेम आहे मग इतकं क्लिअर दिसताना मग त्यांना त्या ठिकाणी ते बदल का नाही केला त्यांनी हा आमचा पहिला मुद्दा आहे दुसरी गोष्ट जी सूचीमध्ये त्यांनी जी नावं दिलीत आमच्या प्रभागाच्या याच्यामध्ये त्या सूचीमध्ये आमचा भवानी पेठचा भाग आहे भवानी माता मंदिर जो महात्मा फुलेपत आहे किंवा सालेदुरी पार्शीची भावंडी आहे इरावती कर्वे रोड त्या रोडच्या अलीकडे पलीकडच्या नावं आली तर आम्ही समजू तरी शकतो ना त्याला चुकून तिथल्या लोकांना काय माहीत नसेल पण आमच्यामध्ये नावं आलीत कुठली महर्षी नगर आंबेडकर नगर बंधुभवन मारुती मंदिर मंदिर जे दे कॉम्प्लेक्स गुरुवारपेठ कस्तुरी चौक अप्पर स्टॉप आंबेडकर हे बिबीवाडी पोंडवा रोड म्हणजे कुठल्या कुठल्या भागातली नावं त्या ठिकाणी आहेत आणि ही जर नावाची संख्या जर बघितली तर ही पाच हजार दोनशे आहेत म्हणजे आंबेडकर नगरचे एकशे एकोणसत्तर भाग आहेत जे, जे आमच्या प्रभागात आलेत म्हणजे त्यांची इथे आहेत आणि आमच्या भागातली नावं सगळी दुसरीकडे गेलीत ती जवळजवळ एकवीसशे चोपन्न आहेत म्हणजे सगळा टोटल जर काढला तर दहा हजार मतांचा फरक पडतो तो म्हणजे तुम्ही विचार करा की या ठिकाणी जर त्र्याहत्तर हजाराचं आमचं पूर्ण मतदान आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलं की मागच्या चार पाच निवडणुकीचा आपण अंदाज बघितला तर पंचेचाळीस चाळीस टक्के मतदान होतं खूप जास्त आलं तर पंचाव पन्नास त्रेपन्न टक्के होतं मग अशा जर पन्नास टक्के मतदानामध्ये जर दहा हजार मतं जर इकडे तिकडं झाली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन आणि तीन मताने निवडून आलेले उमेदवार देखील आपण बघितलेत मग अशा परिस्थितीत जर दहा आणि आठ हजार मतदान एकाच वेळेस इकडे तिकडे जाणार तर मग उमेदवारावर काय परिणाम पडू शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे दुसरी गोष्ट हे सगळं करत असताना जे आम्ही जे हे काढलेत नावं काढलीत आता ते झाल्यांची नावं आहेत ती तर आहेतच म्हणजे दुसऱ्या कोणाची सोडात आमच्या घरातले माझे आजी आणि माझे चुलते वारले त्यांचं मी स्वतः अर्जदार आहे मी स्वतः अर्जदार होऊन त्यांचा डेथ सर्टिफिकेट सोबत निवडणूक करायला दिले तरी सुद्धा त्यांनी बदल केला नाही तरी सुद्धा त्यांनी ते हे केले नाहीत आणि हे सगळं करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धती त्या ठिकाणी त्यांनी जे एक्सेल फाईल असेल कुठली असेल दिली नाही वीस तारखेला झाल्यानंतर आम्ही दोन्ही तिने आमच्या प्रभागाच्या ज्या याद्या आहेत त्या माध्यमातून आम्ही चालल्या त्याला के स्कॅन केलं एक्सेल मध्ये कन्वर्ट केला जे विधानसभेच्या एक्सेल मधल्या आमच्याकडे याद्या होत्या ते आम्ही मॅप केला आणि त्याच्यावरनं हा डाटा काढला आमचा प्रशासनाला आयुक्त साहेबांना आणि निवडणूक आयोगाला निवडणूक काढला एकच प्रश्न आहे जर आम्ही हे चारन पाच दिवसात करू शकतो जर त्या ठिकाणी तुम्ही अर्धवट डाटा दिला असताना देखील तुमच्याकडे तर सगळी यंत्रणा आहेत तुमच्याकडे मोठ्या मोठ्या संस्थाला तुम्ही हायर केले सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या आयटी कंपनीच्या तुम्ही त्यांना हायर केलेत तुमच्याकडे बीएलओ ची मोठी फौज आहे सगळं आहे मग हे असताना तुम्ही का नाही करू शकत का मुद्दाहून त्या ठिकाणी केलं होतं आज आमच्या प्रभागातले अनेक उदाहरण आहेत पण त्यातलं एक उदाहरण सांगतो एकशे शहाण्णव नंबरची यादी त्याच्यामध्ये आमचं मतदान आहे काशेवाडी पोलीस चौकीच्या पाठीमागचा भाग त्या भागामध्ये समावेश तिथल्याच अलीकडे पलीकडच्या दोन तीन भाग समावेश करून ती यादी होती आता यावेळेस त्यांनी त्या यादीमध्ये सहा वेगळे वेगळे भाग समावेश केले त्याच्यामध्ये कुठला आहे तर बालाजी मंदिरचा परिसर भवानीपेठ जुना जो, मोटर्स यांचा भाग एसआरए चा बिल्डिंग आमच्या काशावाडीचा म्हणजे हे चार पाच लोक केले कुठल्या तरी दोन भागाच्या लोकांच्या मतदान केंद्रावर फरक पडणार मैं जे मतदान केंद्र त्यांना घरापासून पाचशे मीटरच्या अंतरावर किंवा एक एक किलोमीटरच्या आत होतं त्याच मतदान केंद्रासाठी आता त्यांना दीड दीड दोन दोन किलोमीटर चालवं लागणार म्हणजे मतदानावर परिणाम पडणार टक्केवारी कमी होणार मग आपण लोकशाहीचा सा उत्सव म्हणतो मतदान त्या ठिकाणी टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या मोठ्या जाहिराती पेपरमध्ये देतात मोठे मोठे होर्डिंग लावतात मग हे असं केल्यानंतर कशी मतदान टक्के वाढणार आणि आमचा जो अभ्यास आम्ही केलाय तर आमच्या प्रभागामध्ये दोनशे नंबरची यादी असेल एकशे शहाण्णव नंबरची यादी असेल किंवा इतर नंबर जे आहेत ज्याच्यामध्ये विधानसभेमध्ये बीजेपीला कमी मतदान झाले किंबहुना काँग्रेसचा उमेदवार जास्त मत नाहीत अशाच मतदान याद्या फोडून त्याच्याचा भाग वेगळा समावेश करून ते याद्या फोडण्यात आलेल्या आहेत हा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे आणि हे आम्ही आयुक्तांना भेटून पुन्हा एकदा त्या ठिकाणी देणार आहेत जर आयुक्त स्वतः त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात आहे की तीन लाख दुबार मतदार आहेत तीन लाख दुबार मतदार आपण बघितलं सरासरी ऍव्हरेजली एक्केचाळीस प्रभागामध्ये आपण डिवाइड केले तर सात हजार दोनशे सात हजार तीनशे मतदार आहेत मग विचार करा प्रत्येक प्रभागामध्ये सात सात हजार जर दुबार मतदार असेल आसे असेल तर मतदानावर किती मोठा परिणाम पडणार निवडणुकीच्या परिणामावर किती मोठा परिणाम पडणार आणि हे म्हणजे लोक मोठ्या छातीटोकपणे सांगतात की नाही आमचे एकशे पंचवीस नगरसेवक निवडून येणार मग ते कुठल्या भरोसावरही निवडून येणार हे जर अशी आकडेवारी